nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा. बुलडाणा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या उपअधीक्षकपदी शीतल घोगरे रुजू झाल्यापासून त्यांनी लाचखोर कर्मचाऱ्यांच्या चांगल्याच मुसक्या आवळल्यात. डिसेंबर 2023 ते आजपर्यंत या 14 महिन्यांच्या कालावधीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे आलेल्या तक्रारीनुसार 18 सापळे यशस्वी करण्यात आल्यात. या कारवाईमध्ये 25 शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांना अटक करण्यात आली आहे. यापैकी सर्वाधिक लाचखोर कर्मचारी हे महसूल आणि नगर प्रशासनात आढळले असल्याचं समोर आलंय.
नमस्कार, मी शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, बुलढाणा. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा अंतर्गत डिसेंबर 2023 ते आतापर्यंत एकूण 18 सापळा कारवाई झालेल्या असून 23-25 आरोपींविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्या वतीने ज्या कारवाई करण्यात आल्या त्याच्यामध्ये सगळ्या विभागांचा समावेश आहे. यात महसूल विभाग आणि आरोग्य प्रशासन विभाग हा आघाडीवर असून त्याच्यानंतर आरोग्य विभाग तसेच वन विभाग, रोजगार हमी योजना विभाग आणि इतर विभागांचा समावेश आहे. मी बुलढाणा जिल्ह्यातील नागरिकांना असे आवाहन करते की आपल्याला कोणत्याही शासकीय कामासाठी शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या वतीने इतर खाजगी इसमांनी शासकीय फी सोडून कोणतीही लाच मागणी केल्यास आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क करावा. यासाठी आमचा दूरध्वनी क्रमांक आहे 072 62 24 25 48. आमचा टोल फ्री क्रमांक 1064 आहे. यावर आपण संपर्क साधून आपली तक्रार नोंदवू शकता. आपले नाव हे पूर्णपणे गोपनीय ठेवण्यात येईल. धन्यवाद.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.